चांदवड तालुक्यातील राहुड पाडगणमळा येथील उत्तम नथू कांडळ यांची पत्नी 55 वर्षीय सुशीलाबाई उत्तम कांडळ आपल्या घरातील व्हरांड्यामध्ये झोपलेला असताना आज दिनांक 7 जून 2025 रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. सुशीलाबाई यांनी आरडाओरडा केल्यामुळे तिच्या घरातील मुलगा निंबा उत्तम कांडळ यांनी काठीच्या सहाय्याने त्याला हकलून दिले. जखमी अवस्थेत असणाऱ्या सुशीलाबाई यांना उपचारासाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना चांदवड येथील वनविभागाचे अधिकारी वनपरिक्षेत्र अधिकारी संजय वाघमारे चांदवड, वैभव गायकवाड वनपाल अधिकारी चांदवड, वनरक्षक कर्मचारी SK Khandare, PR Salve, SP Marshivane, Pravin Chavan, Karan Singh Pardeshi, वनसेवक भरत वाघ, वाहन चालक अशोक शिंदे यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. पुढील तपास वनविभाग कर्मचारी करीत आहेत, अशी माहिती चांदवड वनरक्षक SK Khandare यांनी दिली.
आज सकाळी त्यांचा मुलगा निंबा उत्तम कांडाळ यांचा फोन आला की आज सकाळी आमच्या आईवर बिबट्याने हमला केला या आणि की आमच्या आईला सिव्हिल हॉस्पिटल चांदवड या ठिकाणी आम्ही ॲडमिट केलं. त्या कॉलनुसार मी आणि माझे वरिष्ठ, माझी पूर्ण टीम त्या ठिकाणी जाऊन संबंधित जखमी त्यांच्या आई त्यांच्यावर त्यांची पाहणी केली. त्यांना कुठे मार लागला, काय जखमा झाल्या, डॉक्टरांना भेटलो. डॉक्टरांशी संबंध, डॉक्टरांना विचारणा केली की यांची तब्येत कशी आहे, यांची उपचार कसा चालू आहे. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणाहून त्यांची डॉक्टरशी चर्चा करून तब्येत ठीक असल्यामुळे त्यांना 2 टाके आहेत, तब्येत त्यांची चांगली आहे, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही धोक्याच्या बाहेर आहेत त्या. तर तिथून परत आम्ही त्यांच्या मुलांना घेऊन त्यांचे राहुड या ठिकाणी घटनाच ठिकाणी जाऊन तिथे पंचनामा केला. तिथे आम्ही पिंजरा लावला आणि आजूबाजूच्या सर्व लोकांना त्याच्याबद्दल जनजागृती केली, माहिती दिली.